शर्माचा भीम पराक्रम, रोहित शर्मा ठरला सिक्सर किंग. रोहित शर्माने शाहिद आफ्रिदीला मागे टाकत रचला इतिहास. रोहित शर्मा हा असे करणारा जगातील पहिलाच फलंदाज ठरलेला आहे. तर भारताचा धडाकेबाज फलंदाज रोहित शर्मा हा वन डे क्रिकेटमध्ये सर्वाधिक 352 षटकार ठोकण्याचा विश्वविक्रम करत षटकार किंग ठरला आहे. त्यांनी पाकिस्तानच्या शाहिद आफ्रिदीच्या 351 षटकारांच्या विक्रमाला मागे टाकलेला आहे. तर रोहित शर्माचे आता 352 षटकार झालेले आहेत. त्यांनी शाहिद आफ्रिदीचा मोठा रेकॉर्ड मोडलेला आहे आणि रोहित शर्मा हा जगातील पहिलाच फलंदाज बनलेला आहे जो 352 षटकार रोहित शर्माने वन डे क्रिकेटमध्ये ठोकलेले आहेत. तर पहिल्या क्रमांकावरती रोहित शर्मा आहे 352, दुसऱ्या क्रमांकावरती शाहिद आफ्रिदी 351 आणि तिसऱ्या क्रमांकावरती क्रिस गेल आहे. क्रिस गेलच्या नावावरती देखील 331 षटकार आहेत. तर याचबरोबर एकूण आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये रोहित शर्माने आतापर्यंत 645 षटकार पटकावले आहेत. याबाबत दुसऱ्या क्रमांकावर क्रिस गेल आहे. क्रिस गेलने 553 षटकार मारलेले आहेत. तर रोहित शर्माच्या मागे क्रिस गेल खूप मागे आहे. तर जवळजवळ 100 षटकाराने रोहित शर्मा पुढे आहे. तर रोहित शर्माच्या नावावरती हा मोठा भीम पराक्रम झालेला आहे.